आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
कोंढवा परिसरात अंमली पदार्थविरोधी पथकाने केलेल्या कारवाईत 13,60,000 रुपयांच्या मॅफेड्रॉन एमडी या अंमली पदार्थासह एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई 2 जुलै 2025 रोजी करण्यात आली असून अंमली पदार्थ विरोधी पथक 2 आणि गुन्हे शाखा पुणे शहर यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबविण्यात येत होती. या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथक 2 चे पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक व त्यांच्या पथकातील कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार चेतन गायकवाड यांना एक गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कोंढवा येथील अहिल्यादेवी होळकर भाजी मंडई समोर सापळा रचून कारवाई केली. यावेळी एका संशयित तरुणाला ताब्यात घेण्यात आले. त्याचे नाव सुनील विष्णाराम चौधरी, वय 20 वर्षे, व्यवसाय गॅस गोडाऊन कामगार, राहणार खडी मशीन चौक, रिलायन्स मार्ट मागे, जनसेवा बँकेसमोर, कोंढवा, पुणे असे आहे. पोलिसांनी चौधरीच्या झडती दरम्यान त्याच्याकडून एकूण 67 ग्रॅम मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ हस्तगत केला, ज्याची अंदाजित किंमत 13,60,000 रुपये आहे. तसेच इतर संशयास्पद वस्तूंसह सर्व ऐवज पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर 517/2025 अन्वये एनडीपीएस कायदा कलम 8 क 21 क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत सुरू असलेल्या अशा कारवायांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना चांगलाच धक्का बसला आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथक 2 गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक, चेतन गायकवाड, संदीप जाधव, आझाद पाटील, साहिल शेख, अजिम शेख, प्रफुल्ल मोरे, शेखर खराडे यांनी केली आहे.